हॅलो फ्रेंड्स, तुमचेही केस पांढरे झालेले असतील किंवा मग पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर हा मेहंदीचा पॅक तुम्ही अवश्य लावा. आज आपण जे रेमेडी पाहणार आहोत यामुळे आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत, तेही मुळापासून. आज आपण अशी रेमेडी पाहणार आहोत ज्यामुळे आपले पांढरे केस यायचे बंद होऊन पांढरे झालेले केससुद्धा काळे होण्यास मदत होणार आहे. आजकाल सर्वांनाच, मुलांना मुलींना खूपच प्रॉब्लेम झालेला आहे, कारण प्रत्येकाचे केस हे पांढरे व्हायला सुरुवात झालेली आहे. तर ही रेमेडी तुम्ही लहान मुलं असोत, मुले असोत किंवा वयोवृद्ध माणसं असोत, प्रत्येकाने हे रेमेडी करायचे आहे. यामुळे आपले केस लांब तर होणारच आहेत, त्याचबरोबर काळे भोर दाटसुद्धा होणार आहेत. यामध्ये आपण नॅचरल असे घटक घातलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही नुकसान होणार नाही. आता जे रेमेडी आहे हे कशा पद्धतीनं करायचे आणि केसांवरती कशा पद्धतीनं अप्लाय करायचे हे आता आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी इथं मी एक छोटंसं पातेलं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे, इथं 2 चमचे मी जवस घेतलेला आहे. तर जवससुद्धा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आपल्या हेल्थसाठी सुद्धा जवसाचा वापर आपण दररोज जेवणामध्ये करू शकतो. त्याचबरोबर आपल्या केसांसाठी सुद्धा जवस महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी इथं मी 2 चमचे जवस घेतलेले आहे. 1 चमचा इथं कलोंजी पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला इथं मेथी घालायची आहे. त्यानंतर इथं मी थोडंसं बीट खिसून घेतलेलं आहे. तर मी बीट खिसून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरवरती सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर इथं 2 चमचे मी बीटचा खीस यामध्ये घातलेला आहे. थोडासा कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे आणि आता यामध्ये आपल्याला लवंग घालायची आहे. तर इथं 4 ते 5 मी लवंगसुद्धा घातलेली आहेत. तर लवंगेमुळे सुद्धा आपले केस लवकर काळे व्हायला मदत होते. केसामध्ये बुरशी असेल किंवा मग इन्फेक्शन झालेलं असेल तर ते सुद्धा नाहीसं होतं. त्यासाठी आपल्याला लवंग यामध्ये घालायचे आहे. आता एक ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला. मध्यम गॅसवरती हे पाणी उकळत ठेवायचं आहे. अर्धं पाणी होईपर्यंत आपल्याला छान हे उकळून घ्यायचं आहे. लवंगेमुळे सुद्धा आपल्या केसांची वाढ छान होते. तर अतिशय सुंदर अशी ही रेमेडी आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही इतके सुंदर आपले केस होणार आहेत. आपले केस लांब, दाट आणि सिल्कीसुद्धा होणार आहेत आणि मुळापासून आपले केस काळेसुद्धा होणार आहेत. ज्यांना हेअरफॉलचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा बंद होणार. आपण यामध्ये जे नॅचरल घटक घातलेले आहेत त्यामुळे आपले केस मजबूत आणि दाटसुद्धा होणार आहे. त्याचबरोबर आपल्या केसांना छान असं पोषणसुद्धा मिळणार आहे. तर यामध्ये जे आपण नॅचरल असे घटक घातलेले आहे त्याचा संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. अतिशय हेल्दी असं हे पाणी आहे. आपल्या केसांमध्ये कोणतंही इन्फेक्शन होऊ देत नाही किंवा मग कोंडा होऊ देत नाही. केसाची ग्रोथ वाढवायला मदत करतं. त्याचबरोबर केस आपले दाट, मजबूत आणि काळेभोर होण्यासही मदत करतं. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं मेहंदी भिजत घालायची आहे, जेणेकरून आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. तर हे जे पाणी आहे हे अशा पद्धतीनं मी इथं गाळणीने गाळून घेतलेलं आहे.
आता हे जे निघालेलं पाणी आहे हे पाणी तुम्ही 2 ते 3 महिन्यासाठी स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकता. तर एक प्रकारचं सिरम हे तयार झालेलं आहे, तर हे खराब होणार नाही, आपण कधीही हे यूज करू शकतो. तर थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मेहंदी भिजत घालायची आहे. तर इथं मी लोखंडी कढई घेतलेली आहे आणि यामध्ये मी हिना 2 चमचे घेतलेले आहे. जर तुमच्याकडे कोणतीही मेहंदी असेल तर ते मेहंदी तुम्ही इथं घेऊ शकता. इथं 2 चमचे मी हिना पावडर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे हिबिस्कसची पावडर, म्हणजे जास्वंदीच्या फुलाची जे पावडर असते ते पावडर इथं 1 चमचा घातलेली आहे. जास्वंदीचे फुलं आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. आपले केस काळे, मजबूत, दाट होण्यास मदत करते. त्यासाठी आपल्याला इथं जास्वंदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथं रतनज्योत पावडर मी 1 चमचा घातलेली आहे. तर रतनज्योतसुद्धा आपल्या केसांना लवकर काळं करण्याचं काम करते. त्याचबरोबर आपले केस गळत असतील, तुटत असतील तर ते सुद्धा बंद होतात. त्यासाठी इथं रतनज्योत पावडर मी 1 चमचा घातलेली आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं छान स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. कढीपत्तासुद्धा आपले केस लवकर काळे करण्यास मदत करतो आणि केस आपले मजबूत होण्याससुद्धा मदत करतो. त्याचबरोबर मेथीसुद्धा आपले केस स्ट्रॉंग बनवण्यास मदत करतं. त्याचबरोबर केसांना पोषण मिळतं आणि त्याचबरोबर केस आपले काळे आणि मजबूत दाट होण्यास मदत होते. त्यासाठी मेथीदाणासुद्धा आपल्याला नियमित केसांना लावलं पाहिजे. तुम्ही मेथीदाण्याचं तेलसुद्धा करून स्टोअर करून ठेवू शकता. त्यामुळंसुद्धा आपले केस अगदी मजबूत होतात आणि काळे होण्यास मदत होते. त्यासाठी मेथीदाण्याचा तेलाचा खूप जास्त असा फायदा होतो. त्यासाठी आपल्याला इथं मेथीदाणासुद्धा घालायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान स्मूथ याचं बॅटर तयार करायचं आहे आणि झाकून आपल्याला 1 तासभर ठेवून द्यायचं आहे. तर मेहंदी भिजवल्यानंतर लगेचच केसांवरती लावायचं नाही. 10 ते 15 मिनिट तरी कमीत कमी आपल्याला हे मेहंदी असंच भिजत ठेवायची आहे आणि त्यानंतर केसांवरती लावायची आहे. तर मी तर 1 तास मेहंदी भिजत ठेवलेली होती आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा आपल्या मेहंदीला कलर आलेला आहे आणि हाच कलर आपल्या केसांनासुद्धा काळं करणार आहे. आपले मुळापासून पांढरे झालेले जे केस आहेत ते त्या केसांना ब्लॅक करण्याचं काम हा पॅक करणार आहे. आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे होणार आहेत. तर हा पॅक लावायच्या अगोदर आपले केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या केसांना हे लावायचं आहे. लावल्यानंतर 2 तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांना शॅम्पू करू शकता. तर आठवड्यातून एक वेळा कमीत कमी हा पॅक तुम्ही केसांवरती लावा. 2 ते 3 महिन्यामध्ये आपले केस नॅचरल पद्धतीनं मुळापासून काळे झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. तर 100% खात्रीशीर असा हा उपाय आहे. नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.